पिंपळनेर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मतदान शांततेत एकाहत्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के मतदानाची नोंद. पिंपळनेर नगर परिषदेच्या स्थापनेपासूनची पहिली सार्वत्रिक निवडणूक आज उत्साहपूर्ण वातावरणात आणि शांततेत पार पडली. सकाळी साडेनऊ ते दुपारी साडेचार या वेळेत झालेल्या मतदानाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून शहराने लोकशाहीचा सन्मान जपत मोठ्या संख्येने मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार एकूण वीस हजार तीनशे दहा मतदारांपैकी चौदा हजार सहाशे वीस मतदारांनी मतदान केले असून एकाहत्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के इतकी समाधानकारक मतदानाची नोंद झाली आहे. यात पुरुष मतदार सात हजार पाचशे बहात्तर, महिला मतदार सात हजार पंचेचाळीस तर तीन इतर मतदारांचा समावेश आहे. मतदान प्रक्रिया पूर्णपणे शांततेत पार पडण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मतदान दरम्यान प्रभाग क्रमांक आठ मध्ये पंधरा मिनिटे आणि प्रभाग क्रमांक एक मध्ये सतरा मिनिटे मतदान यंत्र बंद पडण्याची किरकोळ अडचण उद्भवली होती. मात्र तांत्रिक पथकाने ती त्वरित दूर करून मतदान सुरळीतपणे सुरू ठेवले. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी चारही प्रमुख पक्षांकडून महिला उमेदवार रिंगणात होत्या. भाजपा उमेदवार डॉक्टर योगिता चौरे, शिवसेना उमेदवार ललिता गायकवाड, काँग्रेस उमेदवार डॉक्टर प्रतिभा चौरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संजना सोनवणे यांच्यात चुरस पाहायला मिळाली. तसेच दहा प्रभागातील अठरा नगरसेवक पदांसाठी सहासष्ट उमेदवारांनी आपले नशीब आजमावले. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर सर्व उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले असून एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या मतमोजणीनंतर पिंपळनेरचा पहिला नगराध्यक्ष कोण ठरणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.